गडहिंग्लजमध्ये शिवजयंतीनिमित्त दोन प्रमुख मिरवणूक आणि विविध गटातटाचे कार्यक्रम दरवर्षी होतात. यावर्षी मात्र कोणत्याही प्रकारची ईर्ष्या स्पर्धा न करता सर्वांनी एकत्रित येत शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रतिष्ठानच्या सभेत घेण्यात आला. विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयाला पाठिंबा दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी गडहिंग्लजमध्ये उत्साहात साजरी केली जाते. याही वर्षी शिवजयंती उत्साहात साजरी करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रतिष्ठानमार्फत यावर्षी गडहिंग्लजकरांनी एकत्रित येत सर्वांनी एकत्रितपणे शिवजयंती साजरी करण्याची संकल्पना सकल मराठा समाजाचे किरण कदम यांनी मांडली. या संकल्पनेला माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी पाठिंबा देत एकत्रित शिवजयंती करण्याचा निर्णय घेतला. शिवजयंती भव्य दिव्य करण्यासाठी जी जबाबदारी येईल ती पार पाडू असं स्वाती कोरी यांनी सांगितलं. तर गडहिंग्लजची शिवजयंती जिल्ह्यासाठी आदर्श ठरेल अशा पद्धतीनं करू आणि शिवजयंतीची मिरवणूक भव्य दिव्य करू असं नागेश चौगुले यांनी सांगितलं. यावेळी शिवाजीराव खोत, सागर पाटील, रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील, राजेंद्र तारळे यांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीला बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापुरे, शिवाजीराव खोत, नितीन देसाई, महेश सलवादे, मंजुषा कदम, बेनिता डायस, सुनीता पाटील, रेश्मा कांबळे यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते.